रे लय हुशार रे जाऊ दे त्यासाठी मी चिकले आणू का हा आण ना सोड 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 हलकटा सोड सोड म्हणलं ना तुला हलकटा सोड सोड मला सोड सोड हलकटा तुझ्या माय बहिणीला घेऊन जाय ना मला कशाला न्यायला सोड सोड जाय ना भाई तिकडे तोंड पाय तू आरशात
ये ना चल चल बाथरूम मध्ये चल बाथरूम मध्ये चल तुला गंमत दाखवतो. अगो तू तर माझी सनी लिओनी गो ये ना. त्याच्यात मोबाईल पळ, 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 पळ.
थांब आता काऊन पळून चालला? थांब ना आता, लयच आहे हलकट. ओ मामा, त्या विकासानं त्या विकासानं मला धरलं आणि म्हणला संडासात चाल.
<laughs> बर, त्याचं घर आपण उन्हात बांधू. हा, चाल आता चाल.
मामा, मी लहान नाही राहिले. त्या विकासानं खरंच मला धरलं आणि म्हणे संडासात चाल.
गुड्डे बस, आम्हाला माहित आहे ते पोरग कसं आहे. त्याचा सारखं पोरग गावात नाही. उगाच बदनाम करू नको त्याला.
मामा.
चाल पटकन जेवायला.
काही लोक. बापू बापू.
आ?
त्या किशानं मला धरलं.